नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच I T S E दोन हजार पंचवीस इयत्ता तिसरी प्रश्नपत्रिका क्रमांक दोन इंग्रजी आणि बुद्धिमत्ताची प्रश्नपत्रिका आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, विभाग एक इंग्रजी, इंग्रजीसाठी एकूण पंचवीस प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे एकूण पन्नास गुण इंग्रजी या विषयासाठी आहेत. बघा इथे S C dot dot O dot dot L गाळलेल्या जागी योग्य अक्षरे भरून अर्थपूर्ण शब्द तयार करा. मग बघा, ही स्पेलिंग बघता क्षणी आपल्याला लगेच लक्षात येतं की ही स्कूलची स्पेलिंग आहे. मग स्कूलची स्पेलिंग काय होते? S C H double O L. मग बघा एस सी नंतर डॉट आहे आणि ओ आहे, त्याच्यानंतर डॉट, मग एच आणि ओ, मग एच आणि ओ कुठे? पर्याय क्रमांक एकमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एच ओ. दुसरा प्रश्न, खालीलपैकी एकतीस दिवसांचा महिना कोणता? मग बघा याच्यामध्ये बघा एप्रिल तीस दिवसांचा, August thirty one days, September thirty days आणि जून पण थर्टी डेज. मग एकतीस दिवसांचा महिना कोणता आहे? September, option number second. Next question आहे, कोल्ड या शब्दाचा उलट अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? कोल्ड म्हणजे थंड, मग उलट अर्थी विचारलंय. मग बघा फॅटला थिन येतं, फॅटला थिन येतो, सॉफ्टला हार्ड येतं, स्मॉलला बिग येतो आणि मग कोल्डला काय येणार आहे? हॉट. कोल्ड म्हणजे थंड, हॉट म्हणजे गरम, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, बदकाचा रंग कोणता असतो? मग बदकाचा रंग कोणता असतो? White, W H I T E, white म्हणजे पांढरा, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील चित्रांच्या नावाची सुरुवात एच या अक्षराने होते? मग बघा रॅबिट आर हे काय आहे? रॅट म्हणतो आपण किंवा माऊस म्हणतो. मग बघा एलिफंटचा ई आणि हॉर्सचा एच, मग इथं रॅट किंवा माऊससुद्धा म्हणतात ह्याला. मग बघा एच कुणापासून सुरुवात होते? तर हॉर्स या नावाची स्पेलिंग एच पासून सुरुवात होते, म्हणून आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. खालील शब्दाशी यमक न जुळणारा शब्द कोणता? हॉल, बघा बॉल, कॉल, मॉल. बघा शेवटचे तीनही शब्द सेम आहेत आणि उच्चारही सेम आहे, मग न जुळणारा पाहिजे म्हणून मग स्मेल, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, पुढील बरोबर जोडी ओळखा. डी बी हे चुकीचं आहे, capital M small M, B D दिलाय, पीला क्यू दिलाय, मग आपल्याला बरोबर जोडी ओळखायची. मग इथे हे यम आहे थोडंसं असं, मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, मंडे नंतर येणारा वार कोणता? मग आपल्याला मिळते संडे, मंडे, ट्यूजडे. मग मंडेच्या नंतर कोणता वार येतो? Tuesday. T U E S D A Y, Tuesday. Tuesday म्हणजे मंगळवार. पुढचा प्रश्न, वनस्पतींचा कोणता अवयव जमिनीत असतो? Root, trunk, fruit, leaf. Root म्हणजे मूळ. मग बघा जमिनीत कोणता अवयव असतो? तर मूळच जमिनीत असतात. ट्रंक म्हणजे खोड, मग तो जमिनीच्या वरच्या भागाला आपण ट्रंक म्हणतो. ट्रंक म्हणजे खोड, फ्रूट म्हणजे फळ आणि लीफ म्हणजे पानं. मग हे सगळे भाग जमिनीच्या वर असतात. मग जमिनीत कोणता अवयव असतो? तर रूट, मूळ. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी ओव्हलचा आकार कोणता? ह्याला आपण ट्रायंगल म्हणतो. ट्रायंगल म्हणजे त्रिकोण. स्क्वेअर चारी बाजू सेम आहेत, स्क्वेअर म्हणजे चौकोन आणि हा आहे सर्कल म्हणजे वर्तुळ आणि ओव्हल म्हणजे लंबगोल. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, तुमच्या मित्राशी तुमचा वाद झाला तर खालीलपैकी तुमची कोणती प्रतिक्रिया असेल? मग बघा happy, sad, tired, hungry. Happy म्हणजे आनंदी. बघा तुम्ही जर तुमच्या मित्रांशी वाद केला तर तुम्ही हॅप्पी आनंदी राहाल का? नाही, उलट आपल्याला वाईट वाटेल. सॅड म्हणजे काय? दुःखी किंवा वाईट. टायर्ड म्हणजे थकलेलं, थकलेलं काम केल्यावर आपण थकतो. हंग्री, हंग्री म्हणजे काय? भुकेला. मग भूक लागेल का मित्राशी वाद केल्यावर? नाही. मग इथे उत्तर येणार आहे सॅड, आपल्याला वाईट वाटेल हो की नाही, आपण दुःखी होऊ. मग इथे हे उत्तर येणार नाही. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, शेजारील बाणाची दिशा कोणती? बघा खालच्या बाजूने आहे, मग त्याला डाऊन म्हणतो. अप म्हणजे या पद्धतीने वर, डाऊन म्हणजे खाली, लेफ्ट म्हणजे डावीकडे, राईट म्हणजे उजवीकडे. मग हा डाऊन आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, what a beautiful flower या वाक्यातील विरामचिन्ह कोणते? What a beautiful flower हे एक्सक्लेमेशन मार्क आहे, म्हणजे काय? उद्गार चिन्ह. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. क्वेश्चन मार्क आपण क्वेश्चन विचारल्यावर देतो, फुल स्टॉप आपण सेंटेन्स पूर्ण झाल्यावर देतो आणि कॉमा आपण जिथे थांबतो तिथे कॉमा देतो, आहे की नाही. मग इथे मात्र कोणतं आहे? एक्सक्लेमेशन मार्क. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. A mango, the man, an umbrella, an apple. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या शब्दातील संबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते शब्द येईल ते ओळखून त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ ठळक करा. फॅमिली, मदर म्हणजे कुटुंबामध्ये आई असते. स्कूल, स्कूल शाळेमध्ये कोण असतात? जर एक्झाम, नर्स, सॉईल, रोटी. तर बरोबर आहे एक्झाम, शाळेमध्ये परीक्षा असतात. कारण नर्स हॉस्पिटलमध्ये, सॉईल म्हणजे माती, फार्म रोटी म्हणजे आपल्याला माहिती आहे, रोटी आपण खातो आहे की नाही, म्हणून मी तो योग्य आहे पर्याय क्रमांक एक एक्झाम. आपल्याला कोणत्या अवयवाने चव समजते? आपल्याला कोणत्या अवयवाने चव समजते? हँड म्हणजे हात, थंब म्हणजे अंगठा, टंग म्हणजे जीभ आणि लिप म्हणजे ओठ. मग बघा आपल्याला चव कशाने कळते तर tongue, T O N G U E, tongue म्हणजे जीभ. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. Look at the picture and choose the correct option. चित्र पहा आणि पर्याय निवडा. I am happy, हॅप्पीचा चेहरा आपण असा काढतोय की नाही, हे स्माइली असते अशी. I am I am sad, दुःखी. I am tired, I feel shy. आता इथे शायची फील नाही आहे. सॅड दुःखी आहे का की घामेला आहे, टायर्ड थकलेला आहे, मग तो कसा आहे? I am sad, option number two, तो दुःखी आहे, आहे की नाही. पुढचा प्रश्न बघा, रिकाम्या जागी योग्य अक्षर शोधा व तिन्ही अन अर्थपूर्ण शब्द तयार बनवा. आता बघा इथे जर आपण डब्ल्यू ठेवलं तर W I R L worl होतं का? नाही. आता रर्ल पण नाही, बर्ल पण नाही, मग गर्ल होते. बघा बघा इथे जी ठेवलं, G I R L girl म्हणजे मुलगी, G O A T goat, goat म्हणजे शेळी आणि G double O D good, good म्हणजे चांगला. मग इथं कोणतं अक्षर योग्य आहे तर G, option number four. Next question आहे, खालील पर्यायातील योग्य स्पेलिंग निवडा. मग बघा चॉकची स्पेलिंग दिलेली आहे इथे, चॉक म्हणजे खडू, मग चॉकची योग्य स्पेलिंग आहे C H A L K chalk, chalk म्हणजे खडू. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन ही योग्य स्पेलिंग आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, वर्णानुक्रमे शब्द लावल्यास तिसरा शब्द कोणता? मग आता बघा M A N man, D O G dog, C A T cat, F R O G frog. मग पहिलं लेटर आपण बघतो बघा एम डी सी आणि एफमध्ये ए बी सी. मग कॅट हे पहिल्यांदा येणार आहे, त्याच्यानंतर सी नंतर डी, त्याच्यानंतर फ्रॉग आणि त्याच्यानंतर मॅन. मग आपल्याला विचारलं तिसरा शब्द, मग तिसरा शब्द कोणता आहे? Frog, option number three. Next question, घड्याळात किती वाजले आहेत? मग बघा इथे हवर काटा कुठे आहे? तीनच्या आणि फोर, तीनच्या आणि चारच्या मध्ये, म्हणजे तीन वाजून गेलेत. आणि मिनिट काटा कुठे आहे? सिक्सवर आहेत. मग आपण मिनिट काउंट करूया, five, ten, fifteen, twenty, twenty five, thirty, म्हणजे थर्टी मिनिट पास्ट थ्री. त्यालाच आपण काय म्हणतो, याला अर्धा तास म्हणतो. थर्टी मिनिट म्हणजेच काय, हाफ पास्ट. मग half past three o'clock. मग बघा half past three o'clock, option number three हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील चित्राचे नाव ओळखून त्या पर्याय क्रमांकांचे वर्तुळ ठळक करा. मग चित्र कशाचं आहे? स्पून. स्पून म्हणजे काय? चमचा. मग बघा K N I K N I F E knife म्हणजे सुरी, चाकू ज्याला म्हणतो. डिश माहिती आहे सगळ्यांना. स्पून म्हणजे चमचा, ग्रेटर म्हणजे खिसणी. मग हे काय आहे? स्पून. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कार्पेंटर या शब्दापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? मग बघा इथे C A R car, T E R ter होतं का नाही, ई एन टी इंट होतं का नाही, आर ई टी रेट होतं का नाही. मग योग्य आहे पर्याय क्रमांक एक कार. सतरा या संख्येचं स्पेलिंग पर्यायातून निवडा. मग याला सेव्हन्टीन म्हणतात. मग सेव्हन्टीनची spelling S E V E N T double N seventeen, option number two. Next question, वडिलांच्या आईला काय म्हणतात? मग आपल्याला माहिती आहे वडिलांच्या आईला आपण आजी म्हणतो. मग आजीलाच इंग्लिशमध्ये ग्रँड मदर म्हणतात. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मदर म्हणजे आई, ग्रँड मदर म्हणजे आजी, सिस्टर म्हणजे बहीण, आंटी म्हणजे काका, सॉरी आंटी म्हणजे काकी, मावशीला सुद्धा आंटीच म्हणतो आपण असं. बघा इंग्रजीचा विभाग झालेला आहे. आता आपण घेऊया बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एकूण पन्नास प्रश्न, गुण आहेत शंभर, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. सव्वीस व सत्तावीससाठी अक्षरमाला. वरील अक्षरमालेत एफ आणि ओच्या दरम्यान किती अक्षरे आहेत? मग बघा बरं, एफ आणि ओच्या दरम्यान किती अक्षरे आहेत? तर इथे आहे एफ आणि इथे आहे ओ. मग बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, किती अक्षर आहेत? आठ. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या अक्षरमालेतील सी साठी डी, सी साठी डी वापरले तर जे साठी कोणते अक्षर वापरावे लागेल? बघा सीच्या पुढचंच आहे डी, म्हणून मग सी साठी डी वापरले. मग जेच्या पुढे काय आहे तर के, म्हणून मग इथे उत्तर येणार आहे के, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, दिलेल्या अंकमालेचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तराचे पर्याय क्रमांक ठळक करा. बघा वरील संख्या मालिकेतील सर्वात लहान संख्या कोणती? मग सर्वात लहान संख्या कोणती आहे तर बघा बघा इथे बारा आहे, म्हणून मग इथे सर्वात लहान संख्या कोणती अक्षरमालेत तर बारा, पर्याय क्रमांक तीन. वरील संख्या मालिकेत एकूण समसंख्या किती आहेत? मग समसंख्या म्हणजे आपल्याला माहिती आहे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणताही एक अंक असेल त्याला समसंख्या म्हणतो. मग बघा ही समसंख्या आहे, ही पण समसंख्या आहे, ही पण समसंख्या आहे, ही पण समसंख्या. मग एक दोन तीन चार किती समसंख्या आहेत तर चार, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढील प्रश्नातील सहसंबंध ओळखा. चारास अठरा तर सहास प्रश्नचिन्ह. बघा इथे या चारचा वर्ग करूया आपण. चारचा वर्ग किती? बघा चारचा वर्ग सोळा अधिक दोन अठरा. मग या सहाचा वर्ग किती? सहाचा वर्ग अधिक दोन करूया. सहाचा वर्ग छत्तीस अधिक दोन बरोबर किती? अडतीस. मग बघा इथे अडतीस आहे, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, म्हैस रेडकू वाघ काय? मग वाघाच्या पिल्लाला आपण काय म्हणतो तर बघा बछडा म्हणतो, कारण सिंहाचा छावा असतो, वाघाचा बछडा, पर्याय क्रमांक दोन. आणि हरणाचे पाडच आणि कोकरू कुणाचं असतं तर मेंढीचं कोकरू.
म्हणून मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बछडा. पुढचा प्रश्न बघा, आता पुढचा प्रश्न बघा, ह्याच्यामध्ये बघा जी आतमध्ये आकृती आहे ती बाहेर आलेली आहे, म्हणजे वर्तुळ आहे तो आतमध्ये होता, इथे बाहेर आलेला आहे आणि ही आकृती आतमध्ये आणि त्याच्यानंतर चौकोन. बघा दोन नंबरची आकृती आतमध्ये, फक्त बाहेरचा आतली आकृती बाहेर काढली की बरोबर आहे तसंच आहे आतमध्ये. ठीक आहे, म्हणजे हे आतमध्ये त्याच्या बाहेर आहे आणि मग त्याच्यामध्ये हे फक्त आतली आकृती बाहेर काढा. मग इथे चौकोन बाहेर येणार, मग चौकोन बाहेर येणार, मग बघा चौकोन बाहेर काढल्यावर काय राहतोय, तो त्रिकोणच राहतोय आणि त्रिकोणाच्या नंतरच वर्तुळ राहतोय की नाही, म्हणून मी इथं वर्तुळ. मग इथे आकृती कोणती आहे, पर्याय क्रमांक तीन, आतली आकृती बाहेर आलेली आहे. पुढचा प्रश्न, या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्यातील मधोमध अक्षर कोणते? मग याच्यापासून बघा फुलपाखरू हा शब्द तयार होतोय, फुलपाखरू. मग मधले अक्षर बघा इथे फुल आणि हे खरू, मग इथे पा हे अक्षर मध्ये, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सर्वात या शब्दात कोणते अक्षर सर्वात जास्त वेळ आले आहे? मग बघू आपण मोजूया, र किती वेळ आले बघा, एक दोन तीन, तीन वेळ आले, म्हणून मी इथे लिहून घेतलेलं आहे तीन. क किती वेळ आले, एक दोन तीन चार पाच, पाच वेळा. ट किती वेळा आलाय, एक दोन तीन चार, चार वेळा. आणि प बघा, प विचारलंय ना आपल्याला, एक दोन वेळा. मग आपल्याला सर्वात जास्त वेळा, मग बघा सर्वात जास्त क हे अक्षर पाच वेळा आले, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, सीमाला चार मावशा आहेत तर कोल्हापूरला राहणाऱ्या मावशीला बहिणी किती? बघा ही सीमा आहे आणि सीमाला किती मावशा आहेत, चार मावशी आहेत. मग बघा आपल्याला माहिती आहे मावशी म्हणजे काय, आपल्या आईची बहीण. मग ही आई आणि हिला ह्या किती, एक दोन तीन आणि ह्या चार, आईच्या ह्या सगळ्या चार बहिणी म्हणजे सीमाच्या कोण झाल्या मावशी. म्हणजे एकूण या बहिणी किती आहेत, एक दोन तीन चार पाच. एक बहीण कुठे राहते, कोल्हापूरला राहते, ही राहते कोल्हापूरला. मग या कोल्हापूरला राहणाऱ्या बहिणी मावशीला किती बहिणी आहेत तर बघा एक दोन तीन चार, म्हणून मी इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सॉरी पर चार बहिणी आहेत, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, या संख्यामालेत मध्यभागी असलेल्या संख्येतील अंकांची बेरीज किती? मध्यभागी असलेल्या संख्येतील, मग बघा इकडे दोन इकडे दोन आणि हा एक तीन हा एक तीन, म्हणजे हे ती इकडे तीन इकडे तीन आणि मध्ये कोणतं आहे चव्वेचाळीस. मग चार अधिक चार किती, आठ. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आठ. पुढचा प्रश्न बघा, खालीपैकी गटात न बसणारे पद ओळखा. पुस्तक, वही, विद्यार्थी, प्रश्नपत्रिका. हे बघा मग याच्यामध्ये विद्यार्थी येणार कारण विद्यार्थी सजीव आहेत आणि हे सगळे अभ्यासाच्या वस्तू आहेत, पुस्तक, वही, प्रश्नपत्रिका, म्हणून मी इथे विद्यार्थी वेगळा पुढचा प्रश्न बघा, एक्क्याऐंशी एक्क्याण्णव त्र्याहत्तर सदतीस. मग बघा बघा इथे आठ आणि एक यांची जर आपण बेरीज केली तर किती येते बेरीज या दोघांची? नऊ येते. बघा आठ अधिक एक बरोबर नऊ आणि इथे बघा नऊ अधिक एक बरोबर किती? दहा. सात अधिक तीन बरोबर बेरीज किती? दहा. आणि तीन अधिक सात बरोबर यांची बेरीज पण किती? दहा. मग या तीनही अंकांचे अंकातील संख्येतील अंकांची जर बेरीज केली तर दहा बेरीज येते, पण याची मात्र नऊ. म्हणून मग उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक्क्याऐंशी. पुढचा प्रश्न बघा, एक्स ओ. आता बघा हा एक्स आहे तो उजवीकडे गेला, इथून तो वर गेला आणि वरून तो कुठे येणार आहे? इकडे यायला पाहिजे होता, आहे की नाही क्रमाने. आता ओ बघूया आपण. बघा ओ आहे तो इकडे पुढे सरकलाय, परत खाली आलाय. मग इथल्या आकृतीमध्ये इथे ओ पाहिजे होता आणि एक्स इथे पाहिजे होता, म्हणून मी इथे वेगळी आकृती कोणती आहे? पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. बघा ना प्रत्येक ह्याच्यात अपोजिट साईडला आहेत आणि इथे मात्र समोरासमोर आहेत, म्हणून मी इथे वेगळं आहे. एका वर्षी बालदिन सोमवार आल्यास स्वातंत्र्य दिन कोणता वार येईल? बघा इथे कॅल्क्युलेशन करायची काही गरज नाही, आपण या आधीच्या अनेक व्हिडिओ असे दिनदर्शिकेवरचे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण शिकवलेले आहेत सोप्या सोप्या पद्धती. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की बा शी स्वाटी हे काय आहे, एक कोड आहे, एक लक्षात ठेवायचं एक सूत्र आहे. बा म्हणजे बालदिन, शी म्हणजे शिक्षक दिन, स्वा म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि टी म्हणजे टिळक पुण्यतिथी. मग हे सगळे दिवस एकाच वारी येतात. मग बघा बालदिन जर सोमवारी असेल तर स्वातंत्र्य दिन सुद्धा कधी येणार आहे? सोमवारीच. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. इथे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, फक्त आपल्याला हे काही सूत्र जी मी सांगितली होती त्या व्हिडिओमध्ये ते लक्षात ठेवल्यावर हे आपल्याला लगेच उत्तर येणार आहे. रमाचं वय पंधरा वर्ष आहे आणि मीनाचं वय एकोणीस वर्ष आहे, त्या दोघींच्या वयात अंतर किती? मग बघा एक अंतर काढायचं आहे, अंतर म्हणजेच काय करायचं? वजाबाकी. मग एकोणीसमधून पंधरा गेले, किती वय आलं, किती वर्ष आलं उत्तर? चार वर्षे. म्हणजे दोघींच्या वयामध्ये किती? चार वर्षाचं अंतर आहे. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आंबा पेरूपेक्षा गोड आहे, पेरू केळीपेक्षा गोड आहेत, केळी सफरचंदापेक्षा गोड आहेत, सफरचंद द्राक्षापेक्षा गोड आहेत, तर सर्वात कमी गोड काय? या प्रकारचे प्रश्न सोडवताना या पद्धतीने अशी रेष काढायची. बघा आता इथे फळांची नावं काय काय दिलेली आहेत, तर आंबा बघा दिलेली माहिती या पद्धतीने आपण लिहिले. आंबा पेरूपेक्षा गोड आहे म्हणून उंच दाखवला, के पेरू केळीपेक्षा गोड आहे म्हणून हे उंच हे थोडं बुटकं दाखवलंय. सफरचंद केळी सफरचंदापेक्षा गोड आहे म्हणजे केळी गोड आहे, सफरचंद कमी गोड आहे आणि द्रा सफरचंद द्राक्षापेक्षा गोड आहे, तर सर्वात कमी गोड काय? मग बघा हा असं या पद्धतीने आपण असं दाखवलं आहे रेशो. मग सर्वात कमी गोड काय तर द्राक्ष. आपल्याला सर्वात कमी गोड विचारले, सर्वात गोड आंबा असणार आहे, मग हे बघा उतरता क्रम आहे की नाही, मग सर्वात कमी गोड काय? द्राक्ष. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, अमितचा रांगेतील क्रमांक दोन्ही बाजूकडून अकरा असल्यास त्या रांगेत एकूण मुले किती? आता बघा अमितचा इकडून पण अकरावा नंबर आणि इकडून पण अकरावाच नंबर आहे. मग अकराच्या अगोदर किती मुलं? दहा मुलं. आणि मग पुढे दहा तर मागे पण दहा. मग बघा दहा हे पुढचे दहा आणि हे मागचे दहा आणि अमित हा मधला आहे की नाही. मग बघा दहा आणि दहा वीस, वीस आणि हा एक किती? एकवीस. मग एकूण त्या रांगेमध्ये किती मुलं आहेत तर एकवीस. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सैनिकाला शिक्षक म्हटले, शिक्षकाला डॉक्टर म्हटले, डॉक्टरला पोलीस म्हटले, पोलिसाला शिपाई म्हटले, तर देशाचे रक्षण कोण करेल? नेहमी आधी या प्रश्नाचं उत्तर शोधायचं. देशाचे रक्षण कोण करतं तर सैनिक करतो. मग सैनिकाला काय म्हटले? मग बघा सैनिकाला काय म्हटले? शिक्षक. म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शिक्षक. पुढचा प्रश्न, गटाशी जुळणारे पद, ज्वारी, बाजरी, तांदूळ. मग बघा ज्वारी, बाजरी, तांदूळ हे सगळे काय आहेत तर हे ज्वारी, बाजरी, तांदूळ हे सगळे तृणधान्य आहेत. मग मका हे सुद्धा तृणधान्य आहेत आणि हरभरा, वाटाणा, मूग हे कडधान्य आहेत. बघा ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि मका यापासून आपण भाकरी करतो है की नाही, म्हणून मी इथे मका उत्तर आहे, हरभरा नाही. हे सगळे तृणधान्य आहेत आणि हे सॉरी हे सगळे कडधान्य आहेत आणि हे सगळे तृणधान्य आहेत, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मका. पुढचा प्रश्न, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस. मग बघा हे सगळ्यांमध्ये दोनचा फरक आहे की नाही, दोनचा, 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 दोनचा. मग एकोणीसच्या पुढे दोन मोजा, एकोणीस, वीस, एकवीस. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, हेम, कणक, कांचन. मग हे सगळे कशाचे शब्द आहेत? समानार्थी शब्द आहे सुवर्ण. हेम, कणक, कांचन, सुवर्ण. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, अठ्ठेचाळीस ते पन्नास साठी सूचना, वेन आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. तीनही आकृतीत सामायिक असणारा अंक कोणता? मग बघा पाच हा अंक वर्तुळामध्ये पण आहे, आयतात पण आहे आणि त्रिकोणात पण आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाच. सहा अंक कोठे आहे? मग बघा सहा हा अंक कुठे आहे तर आयतामध्ये आहे, म्हणजे फक्त चौकोनामध्ये आहे. त्रिकोणात, वर्तुळात आणि चौकोनात. मग कुठे आहे सहा हा अंक? तर फक्त चौकोनामध्ये आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, फक्त त्रिकोणात व फक्त वर्तुळात असणाऱ्या अंकांची बेरीज किती? मग बघा फक्त त्रिकोणामध्ये अंक कोणते आहेत तर सात आणि एक, आणि फक्त वर्तुळामध्ये कोणता अंक आहे चार. मग सात आणि एक आठ, आठ आणि चार बारा. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत त्रिकोण किती? मग आपल्याला माहिती आहे या पद्धतीचे असेल तर आपण याला क्रमांक देतो एक आणि दोन. मग एक अधिक दोन बरोबर किती? तीन. मग एकूण त्रिकोण आहे तीन, पर्याय क्रमांक तीन. पुढचा शब्द, वीर हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास तयार होणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मग बघा, हा जर आपण उलट लिहिला तर रवी शब्द होतो. मग रवी हा कोणाचा शब्द आहे तर सूर्य, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वर्ष लीप वर्ष नाही? मग आपल्याला माहिती आहे ज्या सालाला चारने भाग जातो त्याला लीप वर्ष म्हणतो. मग बघा, चार चौक सोळा भाग जातोय, चार दुने आठ भाग जातोय, चार पंचे वीस, मग इथे दोन हजार एकवीसला भाग जात नाही, म्हणून मग लीप वर्ष कोणतं नाही आहे तर पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा खूप सोपं आहे, साही नव्वे चोपन्न या दोन कडेच्या संख्यांचा गुणाकार, साही नव्वे चोपन्न, वीस दुने चाळीस आणि पाच सत्ता पस्तीस, मग इथे येणार आहे उत्तर पर्याय क्रमांक दोन पस्तीस. पुढचा प्रश्न, आपल्या शरीर रचनेत खालीलपैकी कशामध्ये वेगळेपण नाही? शरीराची ठेवण, रंग, उंची, शरीराचे अवयव. मग इथे उत्तर आहे शरीराचे अवयव, कारण प्रत्येकाचे शरीराचे अवयव सेम आहेत. सगळ्यांना दोन डोळे आहेत, दोन हात आहेत, दोन कान आहेत, एक नाक आहे, है की नाही, दोन पाय आहेत, हे सगळे शरीराचे अवयव सेम आहेत, वेगळे पण नाही विचारले म्हणजे हे सेम आहे. पण बघा प्रत्येकाच्या शरीराची ठेवण वेगवेगळी असते, प्रत्येकाचा रंग वेगळा असतो, प्रत्येकाची उंची वेगळी असते, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, ज्ञानचक्षू या शब्दात किती जोडाक्षरे आलेली आहेत? मग बघा ज्ञ आणि क्ष हे दोन जोडाक्षरे आलेली आहेत, मग इथे दोन कुठे आहेत? पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं. पुढचा प्रश्न बघूया, एकोण सत्तावन्न ते एकोणसाठची सूचना सांकेतिक लिपीत अंकांसाठी चिन्ह दिली आहेत, यावरून प्रश्नांची उत्तरे शोधा. मग बघा सहा बरोबर चौकोन, पाच बरोबर त्रिकोण, दोन बरोबर स्टार आणि चार बरोबर शून्य. तर प्रश्न बघा त्रिकोण गुणिले चौकोन, मग त्रिकोण म्हणजे किती आहे तर पाच आहे, गुणिले चौकोन बरोबर किती आहे सहा, मग साई पंचा तीस, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग इथे या चिन्हांच्या जागी आपण ती संख्या ठेवली आहेत, मग चार आणि दोन सहा, इथे आपण संख्या ठेवलेल्या आहेत यानुसार दिलेल्या चार आणि दोन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि सहा सतरा, मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार सतरा. पुढचा प्रश्न बघा चौकोन भागिले स्टार, मग चौकोन बरोबर किती आहे सहा भागिले स्टार बरोबर किती आहे दोन, मग सहा भागिले दोन बरोबर बे त्रिक सहा, किती आलं उत्तर तीन, मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, चोवीस वस्तू म्हणजे किती डझन? आपल्याला माहिती आहे एक डझन म्हणजे बारा वस्तू, मग चोवीस वस्तू म्हणजे किती दोन डझन, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एका सांकेतिक भाषेत कसर हे शब्द तीनशे अठ्ठावन्न असे लिहितात, तर सरक हा शब्द कसा लिहिणार? आता बघा इथे स, स साठी कोणता आहे मधलं अक्षर पाच आणि र साठी शेवटचं आठ आणि क साठी पहिलं तीन, मग पाचशे त्र्याऐंशी, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. दहा बरोबर दशक, हजार बरोबर सहस्त्र, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, क्रमाने येणारे पद ओळखा.
बघा या संख्यांमध्ये फरक एक आणि तीनमध्ये दोनचा फरक आहे, तीन आणि चारमध्ये तीन आणि सातमध्ये चारचा फरक आहे, सात आणि तेरामध्ये सहाचा फरक आहे. मग इथे बेचा पाढा तयार होतो, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. मग तेरामध्ये जर आपण आठ मिळवतो, आठ नऊ दहा अकरा आणि हे दोन एकवीस. मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकवीस. पुढचा प्रश्न बघा, ए ए ए ए तीन वेळा, बी बघा एक दोन तीन चार पाच सहा वेळा. परत बघा बघा आपण इथे इथे तीन वेळा ए, सहा वेळा बी, चार वेळा ए, पाच वेळा बी, पाच वेळा ए, चार वेळा बी. आता बघा एकचं निरीक्षण करूया आपण, तीन, त्याच्यानंतर इथे चार वेळा, त्याच्यानंतर इथे पाच वेळा आणि मग इथे किती असेल तर सहा वेळा. मग बघा एक दोन तीन चार पाच सहा, कारण बीच्या नंतर लगेच ए आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, मग इथे रेषा किती आहेत, एक दोन तीन चार आहेत. मग त्यातली काय केले, एक कमी केले, तीनच राहिल्या. आता इथे बघा एक दोन तीन आहे, तिथे दोनच राहिले, इथे एकच आहे. आता इथली ती सुद्धा रेषा कट होईल आणि काय राहील, मग बघा इथे शून्य रेषा राहील, शून्य रेषा, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा चार रेषा, तीन रेषा, दोन रेषा, एक रेषा, शून्य रेषा, मग इथे रेषाच नाहीये असं. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या आकृतीच्या आरशातील प्रतिमा ओळखून त्यात पर्याय क्रमांकाचे वर्तुळ ठळक करा. आपल्याला माहिती आहे आरशातल्या प्रतिमेचं कसं असतं, आरशामध्ये डावीकडची आकृती, डावीकडचा भाग उजवीकडे जातो आणि उजवीकडचा भाग डावीकडे. मग गोल आणि चौकोन इथे येणार आहेत बघा या पद्धतीनं, आणि हे आहेत उजवीकडचा भाग डावीकडे जाणार आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आणि पंचायतच्या आरशातली प्रतिमा आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पाण्यातील प्रतिमा आहेत. मग आपल्याला माहिती आहे पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये वरचा भाग खाली दिसतो, मग बघा हा जो गोल आहे तो खाली येणार आहे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. जनक हा शब्द या पद्धतीने दिसणार आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पुढील संख्या मालिकेत कोणता अंक सर्वात जास्त वेळा आला आहे? मग बघा या अंक मालिकेमध्ये पाच हा अंक दोन वेळा आलाय, तीन अंक दोन वेळा आलाय, चार अंक एक वेळा आलाय, सात अंक चार वेळा. मग जास्त वेळा सात हा अंक आलाय, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, आग्नेय दिशेकडे तोंड करून उभा असलेल्या रमेशच्या विरुद्ध बाजूची दिशा कोणती? मग यासाठी बघा या पद्धतीने आपल्याला बाजूकडेचे पूर्व, पश्चिम, खाली दक्षिण, वर उत्तर, इथे उपदिशा बघा, इथे आग्नेय, इथे वायव्य, नैऋत्य आणि ही आहे ईशान्य. आता आपल्याला विचारले आग्नेय दिशेकडे तोंड करून उभा असलेल्या, मग आग्नेय दिशा कुठे आहे तर इकडे आहे बघा या पद्धतीनं, बरोबर आहे. मग या आग्नेय दिशेकडे तोंड करून उभा असलेल्या रमेशच्या विरुद्ध बाजूची दिशा कोणती, म्हणजे आग्नेयच्या बरोबर समोर कोणती आहे तर वायव्य, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं वायव्य, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी कोणती? मग आपल्याला माहिती आहे मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे आणि नागपूर ही उपराजधानी आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मुंबई. गर्दीच्या ठिकाणी एस टीमध्ये कसे चढाल? चालकाच्या दारातून, रांगेतून, बसच्या पुढच्या दाराने, गर्दी कमी झाल्यावर मागच्या दाराने. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रांगेतूनच चढावे. खालीलपैकी अयोग्य कृती कोणती? सुरेश सर्वांशी प्रेमाने बोलतो ही योग्य कृती आहे. श्रेयस सकाळी वेळाने उठतो. प्रथमेश नियमित दात घासतो ही पण बरोबर आहे. आई सर्वांना मदत करते हे पण बरोबर आहे. मग उशीर श्रेयस सकाळी वेळाने उठतो म्हणजे उशिरा उठतो ही अयोग्य कृती आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपली उत्तर आहे. स्वच्छतेचे प्रसारक कोण? मग आपल्याला माहिती आहे स्वच्छचे स्वच्छतेचे प्रसारक आहेत संत गाडगे बाबा, पर्याय क्रमांक दोन. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण असे सोडवून घेतलेले आहे. आशा करते आपण सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकीच्या मुलांना सुद्धा एक हुरूप येईल की बापरे यांना एवढे मार्क भेटत तर आपल्याला का नाही, मला का नाही. म्हणून आपले मार्क्स या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.